विद्या विकास मंडळ संचालित श्री संत दामाजी महाविद्यालय या संस्थेत दोन हजार वीस ते एकवीस जून दोन हजार तेवीस रोजी नोकर भरतीसाठी मुलाखती घेण्यात आल्या ही प्रक्रिया अत्यंत बेकायदेशीर चुकीच्या व सदोष पद्धतीने राबवली गेली कोणाला नोकरीवर घ्यायचं हे अगोदर ठरवून लाखोंचा घोडे बाजार झालाय या प्रकरणी भरतीचे मुलाखतीचे कॉल लेटर तीन जून रोजी पाठवण्यात आलं होतं यांनी लेखी निवेदन देऊन विषयावर कोणाला घ्यायचं ठरवलं त्या नावासह विद्यापीठाचे कुलगुरू शिक्षण संचालक मुख्यमंत्री राज्यपाल जिल्हाधिकारी या सर्वांना कळवलं होतं त्यानंतर चौदा जून रोजी माननीय कुलगुरूंना समक्ष भेटून सर्व स्पष्ट षडयंत्रणाची कल्पना दिली आणि स्मरणपत्र दिले तरी देखील आधीच ठरलेल्या नावाच्या शिफारशी निवड समितीने केल्या असतील तर घोडेबाजार बाजार झाल्याचं सिद्ध होत आहे त्यामुळे योग्य उमेदवार डावलले गेले पर्यायाने कॉलेज व विद्यार्थ्यांच्या पुढील पुढीचे नुकसान होणार आहे यामुळे सरस्वतीच्या प्रांगणात गालबोट लागू नये म्हणून सदर भरती प्रक्रिया रद्द करावी त्याचबरोबर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती मधील रक्कम प्राचार्यांनी परस्पर काढून वापरली व त्यानंतर परत विद्यापीठाला भरली हा सरकारी रकमेचा अपहार आहे त्यामुळे संबंधितांवर योग्य ती कारवाई व्हावी आणि संस्थेच्या अध्यक्षांची नेमणूक देखील बेकायदेशीर पद्धतीने केली असून विद्यमान अध्यक्ष शुभा शहा यांची नेमणूक झालेली अनेक सभासद व संचालकांना माहीतच नव्हते अध्यक्ष अनेक सभासद संचालकांच्या बनावट असून लोकांना देखील अध्यक्ष बदलांचा ठराव झाल्याचं माहित नव्हतं त्यामुळे अध्यक्षांची निवड बेकायदेशीर असून ती रद्द करावी अशी मागणी तक्रारदार तक्रारदारेट रमेश जोशी यांनी पत्रकार परिषदेत केली आहे नमस्कार मी ॲडव्होकेट रमेश देश्री मंगळवेढा मंगळवेडा येथे श्री संत दानाजी महाविद्यालय ज्या संस्थेमार्फत चालवले जातं ती श्री विद्याविकास मंडळी मंगळवेढा या मी सचिव आहे आमच्या कॉलेजमध्ये वीस जूनला शिक्षक नोकर भरती संदर्भात मुलाखती होत्या त्यावेळेला घोडे बाजार करून अगोदर कोणाला घ्यायचं ठरवून त्या नियुक्त्या होणार होत्या कळल्यावर मी लेखी तक्रार एकतीस मे रोजी अगोदर महिन्यावर केलेली असताना देखील त्याच लोकांना जर नियुक्त्या मिळत असतील तर नक्कीच विरोध झालेला आहे असं समजायला काही हरकत नाही आणि त्या नियुक्त्या झाल्याच्या वेळेला मला त्या दिवशी कळलं की संस्थेचे अध्यक्ष सुद्धा बदलले गेले आहेत आमचा समज असा होता की अजित शहा हे आपले अध्यक्ष आहेत पण त्या दिवशी लक्षात आलं की शिवराज शहा यांना अध्यक्ष केलेले आहे अशा स्वूपा कागजों में चेंज रिपोर्ट बढ़ाई मिला चेंज रिपोर्ट सेंसिटी व्यक्ति सो तपास रिपोर्ट रित रिपोर्टसह पुलिस स्टेशन में फिरियादल के चार लोकान वर्ती फिरियाद दाखिल बरेचे तीन फरारी है अजून सो जामीन है हा एक विषय दूसरा विषय आ होता अतिशय निवड झालेली आहे आणि एकोणीशे साठ एकवीस रोजी कोणत्याही प्रकारची मिटिंग न होता निर्णय मीटिंग झाली असं दाखवून आमच्या सगळ्या कार्यकारिणीच्या सुद्धा आणि संस्था सभासदांच्या सुद्धा जे चौतीस हवाच आहेत सभासद त्यांचा सुद्धा सगळ्यांच्या सह्यात खोट्या करून ते कागदरे बनावट तयार करून चॅरिटी कमिशनर संस्था सभासद शासन आमच्या सगळ्यांची फसवणूक केली आहे अशा स्वरूपाचं माझं त्यांच्याबरोबर तक्रार आहे आणि आमचे जे प्राचार्य आहेत त्यांची प्रोफेसरशिप ही देखील बनावट आहे अशा स्वतःची मी तक्रार केलेली आहे तर त्या प्रोफेसरशिप घेताना प्रभारी प्राचार्यांना कमिटी जोडवता येत नाही प्रतिनिधी उपस्थित आहे जे संस्था नसताना प्रतिनिधी नसताना ते प्रभारी प्राचार्यांनी गेलेल्या दुल कमिटीने त्यांना शिफारस प्रोफेसरशिप प्रदान केलेली आहे रेट्रॉस किती दोन हजार दहा प्रोफेसरशिपचा पगार घेता येते ते आणि कोणत्याही प्रकारचा अधिकार पोहोचत नसताना प्रोफेसरशिप त्यांना दिल्यामुळं त्यांनी शासनाचं कट्ट्याल रुपयेचं नुकसान केलेलं आहे प्रोफेसर असताना प्राचार्य जे काम करत आहेत हे देखील वेगळं नुकसान आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थी शिष्यवृत्ती जी आहे त्यातली रक्कम प्राचार्य पवार सर यांनी काढून वापरल्याबद्दल मी तक्रार केल्यानंतर विद्यापीठाच्या तुमिटी नेऊन चौकशी केली असता सव्वीस लाख रुपये पवार सर यांनी माघारी खात्याला धरल्याचं निष्पन्न झाल्याचं त्यांनी स्वतः नमूद केलेलं आहे त्यामुळं मग सव्वीस लाख रुपये त्यांनी जर भरले असतील तर कधी काढले आणि कुणी काढले हा विषय तसाच राहतो त्यामुळे सव्वीस लाख रुपयाच्या फ्रॉड बद्दल संबंधितांवरती फौजारी गुन्हा दाखवणं काळाची गरज आहे त्याशिवाय स्वच्छ होणार नाही आणि मग आता आमच्या संस्थेच्या अध्यक्षा शिवदास शहा उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील सचिव किशन गवणी आणि या सगळ्यांचा सूत्रधार म्हणून राहुल शहा हे अध्यक्षांचे चिरंजीव आहेत ते स्वतःला संस्थेचे समन्वयक असं म्हणून घेतात की त्यांचा संस्थेला काही संबंध नसताना सुद्धा ते डवाड करण्याचा प्रयत्न करतात आणि ते संस्थासभाच नसताना सुद्धा त्यांनी जे रिपोर्ट बनवला बनवलाय त्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे आणि संस्थासभाचा सुद्धा वाढवताना सुद्धा स्वतःच्या समाजाचे तालुक्याच्या बाहेरचे जैन समजते त्यांनी सभासद वाढवले कारण सगळं गाव चिडलेलं आहे आणि गावामध्ये खूप चांगल्या तीव्र प्रतिक्रिया आहेत त्यांच्याबद्दल की हे फोटो करायला नको जामीन तुम्हाला मिळाला जामीन फक्त राहुल शहा या एकताना हायकोर्टाचे काय एंट्री दिलेलं आहे ते सुद्धा चार जानेवारीपर्यंत आहे ती सुद्धा कदाचित आता पोलीस तपासानंतर काय निष्पन्न होईल ते पाहू कारण थोडंसं अन्यायकारक झालेलं आहे माझ्यावरती कारण जसं आरोपीतली बाजू विचारून घेतली हायकोर्टाने तसं मी ते अन्याय होऊन हे सुद्धा हायकोर्ट बघायला पाहिजे असं मला वाटतं या ठिकाणी आमच्या लोकातून तीन फरार तीन फरारमध्ये शिवराज शहा अध्यक्ष उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि सचिव किशन गवळी हे केंद्र फरार आहेत दोन महिने होऊन गेले ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या